हाय, चला आपण आता गणपती बघायला चाललोय. मुलं पण बघा किती खुश आहेत. गणपती बघायला म्हटलं की मुलं खुश. चला म्हटलं आज गणपती फिरून येऊया. पोरांना पण दाखवूया. सुट्टी भेटलेली आहे गणपती बघण्यासाठी. गणपती बघायला गेल्यानंतर खूप गर्दी होतं. हे बघा, खूप छान छान मूर्त्या होत्या. मुलं पण खूप खुश होत्या. छान गणपती डेकोरेशन पण छान आहे. हे बघा, गणपती बघून झाल्यानंतर भूक लागलेली, जेवायला बसला थोडा वेळ. जेवून झाल्यानंतर परत खूप मोठ्या मोठ्या गणपती होत्या. आम्ही एका दिवसात 20-25 गणपती बघितला. छान मूर्त्या होत्या. बघा किती मोठ्या मोठ्या गणपती आहेत. डेकोरेशन पण मस्त.
बाकी पैसे पण आहेत. खूप कॉलेजमध्ये पैसे बाबा. बापरे, तिकडे एक आहे.
बरं, इकडे बघ.
तिकडे एक आहे. तिकडे एक आहे.
हे बघा, खेतवाडीचा गणपती आहे. छान आहे मूर्ती.